मित्राच्या विधवा पत्नीवर बलात्कार, 1.5 महिन्यापूर्वी झाले होते महिलेच्या पतीचे निधन. सोलापूर. अवघ्या 1.5 महिन्यापूर्वी मित्राचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या 55 वर्षाच्या विधवा पत्नीवर पाऊस पडत असल्याने निमित्त साधून घरात घुसून लैंगिक अत्याचार केला. तिला धमकावत नंतर पुन्हा 2 वेळा अत्याचार केल्याप्रकरणी बालाजी सत्यनारायण नल्ला नावाच्या व्यक्तीविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका वसाहतीत लैंगिक अत्याचार घडत होता. पीडित महिला विडी कामगार असून 1.5 महिन्यापूर्वी तिचा पती मरण पावला. त्यामुळे पीडित विधवा घरात एकटीच राहायची. मृत पतीचा मित्र बालाजी नल्ला हा पूर्वी पतीसमवेत अधूनमधून घरी यायचा. पती वारल्यानंतर साधारण 20 दिवसापूर्वी पहाटे 2 वाजता बालाजी पीडित महिलेचा बंद दरवाजा ठोठावून स्वतःचे नाव सांगितले. बाहेर पाऊस पडत असल्याने दरवाजा उघडण्यास सांगितले असता पीडित महिलेने त्यास घरात घेतले. बालाजी याने लगेचच दरवाजा बंद करून पीडित महिलेला धमकावत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. नंतर घडलेल्या घटनेची वाच्यता केल्यास ठार मारण्याची धमकी दिली. पुढे 8 दिवसांनी दुसऱ्यांदा रात्री उशिरा घरी घुसून त्याने पुन्हा हेच दुष्कृत्य केले. आषाढी एकादशीनंतर 2 दिवसांनी त्याची पुनरावृत्ती घडली. वारंवार होणाऱ्या या अत्याचारामुळे गर्भगळीत झालेल्या पीडित विधवेने आसपासच्या काही समजूतदार व्यक्तींकडे या अन्यायाबाबत सांगितल्यावर त्यांनी तिला मानसिक धीर दिला. त्यानंतर तिने वळसंग पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली. बालाजी नल्ला हा बेपत्ता झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Solapur.